Achalpur police station हद्दीत चोरीचे प्रमाण सतत वाढत आहे. दिनांक 13 जुलै रविवार रोजी तर achalpur पोलीस स्टेशन हद्दीतील खानजोळे रेसिडेन्सी येथे चोरट्यांनी जसा हैदोसच घातला. नितीन ज्ञानेश्वरराव बोबडे हे कुटुंबासह बाहेरगावी गेले होते. चोरट्यांनी कपाट फोडून 10,000 रुपयाची रोख रक्कम चोरून नेली. त्याचप्रमाणे शेजारी राहणाऱ्या गणेश मधुकर रामटेके यांचेही घर फोडून चोरांनी हजारोची रोकड लंपास केली. चांदीचे कडे तर प्रशांत राधेश्याम गुप्ता यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या दुचाकीचे टायर, व्हील अशा ह्या तीन घटनेत 19,100 रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. नितीन बोबडे यांनी achalpur पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. achalpur पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या paratwada शहरालगत असणाऱ्या खानजोळी रेसिडेन्सी व इतर भागात चोरट्यांचा हा धुमाकूळ नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. पोलिसांनी आवाहन केले आहे की घरे रविवारी किंवा बाहेर जात असताना त्या संदर्भातली माहिती पोलिसांना द्यावी किंवा घरी कोणीतरी ठेवावं, जेणेकरून चोरींच्या या घटनावर आळा बसेल. विशेष म्हणजे चोरट्यांनी रात्री चोरी केली असून पोलीस या चोरट्यांचा शोध घेत आहे. या चोरट्यांची चोरी करण्याची ही पद्धत CCTV कॅमेऱ्यात कैदसुद्धा झाली आहे. बिनधास्तपणे चोरटे घरात घुसून चोऱ्या करत आहे. काही दिवसापूर्वी विश्वकर्मा कॉलनीत दरोडा पडला असताना पुन्हा याच कॉलनीच्या परिसरात राहणारे जयसिंग पुरे यांच्या घरातून चोरट्यांनी 2 सायकली लंपास केल्या आहेत. तर सोलो यांच्या घरी सुद्धा चोरी झाली आहे. सतत चोरीच्या घटना पोलिसांसाठी आव्हानात्मक ठरत आहे. मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
Audio Jungle.